नमस्कार, मी bapu gaikwad. शिक्षक भरती दोन हजार चोवीस संदर्भात नऊ ते बारा या वर्गांसाठी कोण शिक्षक होऊ शकतं, यासाठी पात्रता काय, कोणत्या एक्झाम द्यावा लागतात आणि निवड पद्धती कशी थोडक्यात समजून घेऊया. बघा, ह्या वर्षासाठीचं अनाउन्समेंट झालेलं आहे. टीईटीची एक्झाम तुमची ऑगस्ट सप्टेंबरला आहे, नंतर TET T I T TET हे नोव्हेंबर डिसेंबरला आहे आणि सीटीईटीची एक्झाम अगदी सात जुलैला होणार आहे आणि पुढची डिसेंबर जानेवारी या महिन्यात तुमची सीटीईटी पण होणार आहे. सो तुम्ही तयारीत राहा, तयारी करत असालच, जर तयारी करत नसाल तर तुमचा कॉम्पिटिटर तुमच्या पुढे चालला आहे, ते तयारी करत आहे, तुम्ही कुठे आहात. सो त्यासाठी ignite academy बॅच अनाऊन्स केली, टीईटीची पण आहे, टेटची पण आहे. ही बॅच ही पूर्ण टीम तुम्हाला शिकवत आहे, अगदी कमी फीजमध्ये आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी पण तुम्हाला इथे अवेलेबल आहे, सगळ्या Notes अवेलेबल आहेत, दररोज Live लेक्चर आहे, M C Q P Y Q session आहे, one to one counselling session किंवा डाऊट सेशन पण घेत असतो. आत्ताच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाऊनलोड करून डायरेक्ट परचेस करा बॅच किंवा खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. आता आपण बघूया की ह्या वर्गांसाठी म्हणजे नऊ ते बारा मध्ये पहिले जे दोन वर्ग आपण जर बघितले तर त्यामध्ये नऊ ते दहाचा वर्ग आहे. इथे पात्रता काय असणार आहे? पात्रतेमध्ये पहिले जर आपण बघितलं तर पदवी गरजेची आहे. काय पदवी लागणार तुमची. आता या पदवीमध्ये एक तर बी ए असावं लागेल किंवा बी एस सी असेल तरी चालणार आहे. दुसरं किंवा कोणतीही पदवी असेल तरी फॉर्म भरा तर चालतो, किंवा इथे ऑर्डर टाकतो एनी पदवी, पण त्यांचे सब्जेक्ट मात्र इथे असणं गरजेचं आहे. काय कोणती पदवी, जी पदवी तुम्हाला नऊ ते बाराच्या वर्गामध्ये सब्जेक्ट सहित असणार, तुमचे जे सब्जेक्ट तुम्ही असणार ना इथे घेणार एनी सब्जेक्ट एनी ग्रॅज्युएशन मध्ये, त्यात तो सब्जेक्ट असणं गरजेचं आहे त्या वर्गासाठीचे सब्जेक्ट. त्यानंतर सेकंड जर बघितलं तर कंपल्सरी लागते तुमचं बीएड, बीएड कंपल्सरी लागेल. तिसरं जर आपण बघितलं तर यामध्ये टेटची एक्झाम पण तुम्हाला द्यावा लागेल आणि याच्यानंतर तुम्ही शिक्षक होऊ शकणार आहात. म्हणजे पदवी plus B Ed plus TET exam अशा तीन गोष्टी तुम्हाला नऊ ते दहा साठी द्याव्या लागणार आहे. ओके, सेकंडरी आपण जर बघितलं, ज्याला आपण म्हणतो की अकरा ते बारा या वर्गासाठी, बघा अकरा ते बारा या वर्गासाठी जर आपण बघितलं तर पात्रतेचे निकष काय, त्यामध्ये पहिलं पात्रता आहे तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा पदव्युत्तर पदवी म्हणतो आपण त्याला, पोस्ट ग्रॅज्युएशन गरजेचं आहे. आता यामध्ये सुद्धा तुम्हाला सब्जेक्ट महत्वाचा असणार आहे, तुम्ही बी ए घ्या किंवा बी एस सी घ्या. त्यानंतर तुम्हाला व्यावसायिक अर्हता, त्याला व्यावसायिक अर्हता म्हणतात, ती असावी लागते तुमचं बी एड, बी एड कंपल्सरी आहे. आणि तिसरं म्हणजे एक एक्झाम जिला आपण म्हणतो टेट, ही तुम्हाला द्यावी लागणार आहे, बरोबर. अशा ह्या तीन गोष्टी तुमच्याकडे असतील, म्हणजे टेटला तुमचा जो काय स्कोर असतो त्याच्यावर निवड होणार आहे. सो ह्या तीन गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, तर तुम्ही इथे अकरावी बारावीला इथे शिक्षक म्हणून पात्र असू शकता. आता यामध्ये विशेष करून नऊ ते बारा वर्ग, तर तुम्हाला सगळेच ऑप्शन ठेवायचं, मला नऊ ते दहा पण पाहिजे आणि अकरा ते बारा पण पाहिजे, ह्या चारही वर्ग ऑप्शन कोणाला ठेवता येईल, ज्या विद्यार्थ्यांचं पदव्युत्तर पदवी झालेलं आहे पदव्युत्तर पदवी झालं, बी एड झालेला आहे, ज्यांनी टेट दिली आहे असा विद्यार्थी या ठिकाणी ह्या दोघं ठिकाणी म्हणजे नऊ ते दहा आणि अकरा ते बारा ह्या दोन्ही वर्गांसाठी म्हणजे गटांसाठी इथे शिक्षक म्हणून पात्र होऊ शकतो. आता यामध्ये निवड पद्धत कशी होते, त्यासाठी कोणत्या परीक्षा द्याव्या लागतात, परीक्षा कोणत्या द्याव्या लागतात त्याबद्दल बघा थोडक्यामध्ये. परीक्षा यामध्ये एकच तुम्हाला टीईटी आणि सीटीईटी द्यावी लागते का? नाही. गरज आहे का याची? नाही, ही द्यायची गरज नाहीये तुम्हाला. ही द्यावी लागते एक ते आठ वर्गांसाठी. इथे नऊ ते बारा वर्गांसाठी सीटीईटी किंवा टीईटी द्यायची गरज नाही. मग काय द्यावं लागतं तर यासाठी टेट तुम्हाला द्यावी लागते. मग टेट जी असते ती टेट तुमची असते दोनशे मार्कांची. दोनशे मार्कांवरती दोनशे मार्क तुमचा जो काय स्कोअर येतो, जो काय तुमचा स्कोअर येतो किंवा जे तुम्ही मेरिटमध्ये येतात त्यानुसार तुम्हाला पुढे प्रोसेस असणार आहे निवड पद्धत, बरोबर. तुमची निवड कशावर होते, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, तुमचं ग्रॅज्युएशन आहे, तुमचं बी एड आहे, याच्या मार्कांवरती निवड होत नाही. मग याच्यानंतर तुम्हाला द्यावी लागते ती महत्वाची tet exam. ही जी एक्झाम आहे ना ही खूप जास्त महत्वाची. ह्या एक्झाम वरतीच तुमचं फायनल स्कोअर वरतीच तुमचं सिलेक्शन होतं. पण निवड पद्धत होते म्हणजे नेमकी कशी होती, सपोज दोनशे पैकी तुम्हाला जी जे काय मार्क्स पडतील टेटमध्ये, टेटमध्ये मार्क पडल्यानंतर तुमची ऍड येते. ऍड कशी असते दोन प्रकारची, एक असते विथ इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यू आणि एक असते विथआउट इंटरव्ह्यू, बरोबर, विदाउट इंटरव्ह्यू. मग विथ इंटरव्ह्यू म्हणजे कोणत्या, उदाहरणार्थ एक्झाम्पल द्यायचं म्हटलं झेडपी असेल, नगरपालिका असेल, नगर महानगरपालिका असेल, एन एम सी, नगर परिषद असेल, ह्या ज्या एक्झाम ह्या गव्हर्नमेंटच्या स्कूल आहेत, ह्या गव्हर्नमेंटच्या स्कूलला तुमचं जो टेटचा स्कोर असतो, जो टेटचा स्कोर असतो ना, हा स्कोर त्यानुसार तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होतं. डायरेक्ट सिलेक्शन, इथे इंटरव्ह्यू होत नाही वगैरे काय होत नाही, तुमचा डेमो पण होत नाही. इथे मात्र विथ विदाउट, मी उलट सांगितलं, विदाउट इंटरव्ह्यू आहे आणि हे विथ इंटरव्ह्यू जर आपण बघितलं, विथ इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू जर बघितलं तर या ठिकाणी काय असतं, मग या ठिकाणी ज्या प्रायव्हेट स्कूल आहे, प्रायव्हेट स्कूल आहेत ना, ज्या ठिकाणी पण तुम्हाला शिक्षक म्हणून जायचं असेल तर टेट कंपल्सरीच आहे. बेसिक एज्युकेशन तर लागतं पण टेट कंपल्सरी आहे. मग इथे निवड होताना प्रायव्हेट स्कूलमध्ये इंटरव्ह्यू कसे होतात, दोन प्रकारे, एक तुमचा ऍक्च्युअल इंटरव्ह्यू होतो आणि एक तुमचा डेमो होतो. म्हणजे तुमचं टीचिंग स्किल कसं आहे त्याच्यावरती पण तुमचं सिलेक्शन डिपेंड करतो. सो याच्यामध्ये जवळपास तुम्हाला पंधरा पंधरा असे तीस मार्क असतात आणि ह्या तीस मार्कांवर तुमचं सिलेक्शन होतं. मग तुम्ही म्हणाल सर टेटचा उपयोग काय इथे? टेटचा उपयोग तुम्हाला इथे एका जागेसाठी तीन विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यू असतो, एका जागेसाठी तीन इंटरव्ह्यू घेतले जातात. मग त्या तीन विद्यार्थ्यांना कोणत्या तीन विद्यार्थ्यांना निवडायचं तर त्या तीन विद्यार्थ्यांचा इथे टेटचा स्कोर चेक केला जातो आणि त्या तीन विद्यार्थ्यांना पहिले संधी दिली जाते. पण प्रायव्हेट स्कूलमध्ये पण ना तुम्हाला म्हणजे प्रायव्हेट स्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये एक ते तीन पैकी एकाला मात्र घ्यावं लागणार आहे. सो इथे ज्याचा जास्त स्कोर आहे त्यालाच घेतलं पाहिजे असं अजिबात नाही. त्यांचा डेमो इंटरव्ह्यू नंतर ते समिती जी इंटरव्ह्यू पॅनल असेल ते ठरवेल की आम्हाला कोणाला घ्यायचं. सो इथे पण संधी आहे, इथे पण संधी आहे. नऊ ते बारा साठी तुम्हाला Basic qualification plus TET, टेटचा score आणि विदाऊट इंटरव्ह्यूसाठी डायरेक्ट तुमचं सिलेक्शन आणि विथ इंटरव्ह्यूसाठी डेमो आणि इंटरव्ह्यू नंतर तुमचं तीस मार्कांवरती सिलेक्शन होतं. अशा पद्धतीची प्रोसेस आहे. यात अजून काही शंका असेल तर नक्की कळवा. आणि तुम्ही तयारी जर करत असाल शिक्षक होण्याची तर यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला ही बॅच अनाऊन्स केली आहे. यामध्ये काही डिस्काउंट पण ऑफर चालू आहे. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. ॲपची लिंक पण खाली दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे, खाली नंबर पण दिला, त्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. काही शंका असेल त्यांना विचारा. अजूनही तुम्हाला काही माहिती आमच्याकडनं हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट टाका, प्रश्न टाका, सजेशन टाका, त्यावरती पुढचा व्हिडिओ नक्की घेतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.